नमस्कार मित्रांनो, फुल एच डीमध्ये असलेला फोटो हा आपल्याला के बीमध्ये कन्व्हर्ट करायचा आहे आणि ते पण कोणतीही क्वालिटी कमी न होता. त्यासाठी तुम्हाला एक सर्वात चांगले ॲप्लिकेशन मी आज देणार आहे. त्यासाठी आपल्याला गुगल प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि कॉम्प्रेस इमेज म्हणून असं सर्च करायचं आहे. असं सर्च केल्यानंतर हे जे दोन नंबरचं ॲप्लिकेशन दिसतं आहे त्याला डाउनलोड करायचं आहे. मी ते आधीच डाउनलोड केलेलं आहे, ते मी ओपन करतो आणि चूज फोटोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ज्या पण फोटोची आपल्याला साईज कमी करायची आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि जेवढी पण साईज पाहिजे तेवढी टाकून घ्यायची आहे आणि कॉम्प्रेसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, फोटोची साईज के बीमध्ये कन्व्हर्ट होते आणि फोटोची क्वालिटी कसलीही कमी होत नाही आणि फोटो हा आपोआप गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जातो. धन्यवाद.